I News.
Satana शहर व baglan तालुक्यात लाडक्या गौराईचे पारंपरिक पद्धतीने गाणे म्हणत मोठ्या उत्साहात आगमन झाले. सुवासिनींनी गाणे व भजन म्हणत गौराईचे स्वागत केले. मंगळवारी पहिल्या दिवशी आगमन, दुसऱ्या दिवशी गौरी भोजन, तिसऱ्या दिवशी महालक्ष्मीचे विसर्जन करण्यात येते. गौरी गणपतीचा सण महाराष्ट्रात उत्साहात साजरा करण्यात येतो. या सणाचे आगळे वेगळे असे महत्त्व आहे. शहरातील राजेश देशपांडे यांच्या कुटुंबियांनी अनेक वर्षांपासून चालत आलेली गौरी गणपती स्थापनेची परंपरा आजही टिकवून दरवर्षीप्रमाणे आकर्षक सजावट करून गौराईची स्थापना केली आहे.
अ, श्री गणेश चतुर्थीनिमित्त गणेश पूजन होतं आमच्याकडे. हे पारंपरिक आहे आणि पूर्वजांपासून आमची परंपरा चालू आहे, ती आता आम्ही सद्गुरू कृपेने पुढे क नेतो आहे. तर श्री गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी श्री गौरीचं आगमन होतं आणि त्या पहिल्या दिवशी आम्ही त्यांची स्थापना करतो. तर ते मुकुट आहे पितळीचे, खालचे साचे आहेत, त्यांना साडी वगैरे नेसून सहकुटुंब सहपरिवार आम्ही सगळेजण हा सण साजरा करतो. तर हे तीन दिवसाचा उत्सव असतो. तर पहिल्या दिवशी त्यांचं आगमन होतं, दुसऱ्या दिवशी भोजन वगैरे, पंचपक्वान्न, पुरणाची पोळी, सोळा भाज्या आणि काही फराळ असतो, सांजोरी, करंजी, परंपरेनुसार फळं वगैरे, काही डेकोरेशन पण असतं, त्यांची लहान बाळं पण असतात. ह्या पद्धतीने आम्ही हा तीन दिवसाचा सण, हा उत्सव साजरा करतो अतिशय आनंदाने. दुसऱ्या दिवशी भोजन असतं आणि तिसऱ्या दिवशी त्यांचं विसर्जन असतं. म्हणजे गौरी म्हणजे गणपती बाप्पाच्या दोघं बहिणी आहेत या. तर याप्रमाणे आम्ही हा सण साजरा करतो. तर मला सगळ्यांना सांगायचं आहे की सर्व हिंदू धर्माने हा सण सर्व जातींमध्ये साजरा करावा व आपल्या हिंदू धर्माची उंची वाढवावी, संस्कृती जपावी, हेच मला सगळ्यांना सांगायचं आहे. नमस्कार.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.